कोणाचं लक्ष नाही, वासरू पडली. मी जेव्हा आरडलं तेव्हा ही पडली सगळी मग.
या राजा बैलाचे मालक प्रीतम भाऊजी कुमठेकर यांच्याकडून सुद्धा ड्रायव्हरला 300 रुपये आणि समालोचक कर्त्यांना 200 रुपये ऑनलाईन आले. धन्यवाद. गडी क्रमांक 5 ऐका. 5 मध्ये एकला पलान समाधान मोरे सासुर्वे, 2 वरती शंभू हनुमंत जाधव महिमानगड, 3ला बळीराम आप्पा शेळके, 4ला व्यंकट टॅटो स्टुडिओ कराड, 5ला यश सागर जगदाळे कुमठे, 6ला कुमारी आणि या योगेश दादा बर्गे आणि 7ला भरणार प्रसन्न दावडी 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 वाई. हा याप्रमाणे गाड्या सोडा. 5 सुटतोय, 7 तयार राहायचंय आणि गाड्या सोडून येताना 10व्या गटापासून 1 नंबर जे तास राखीव ठेवले त्या तासाचा वापर करायचा आहे. पाड्यातील 9 तासच चालू राहणार आहेत, त्यामुळे गाड्या सोडून येणार आहे 1 नंबर तासाने यायचंय. गाड्या सुटल्या. हिंदू हृदय सम्राट केसरी मैदानातील गाडी क्रमांक 5 पळतोय. खेळ आदतचा आणि आदतवाल्यांनी लक्षात घ्या, आदतचा खेळ आहे. लढत चालू झाली, सुंदर अशी लढत चालू झाली. शेवटच्या क्षणाला कोण होतोय सेमीसाठी पात्र?